अशी झाली भाजी, कशी आली तरी. ए नात कुळा, आमच्या ताईला पण इकडं खोकला येतोय बघ. आणि हे बघा इकडं, मी तर म्हणलं होतं उद्याचा स्पेशल बेत आहे, पण आताच चालू केला.
काय करायचं, फुगून बसली गे पोर. आता खायला आणलंय आणि सकाळ करायला लागली. आता आम्हाला खायला पाहिजे म्हणली, म्हणून मोगा लागली तळून घ्यायला. आता अजून काय तेल तापलं नाही बहिणीनं, पण भाजी कसली झाली, पाणी जे सुटतंय म्हणतात तोंडाला. अरे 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 अरे.
कसा आहे दणका?
कसा आहे दणका? तिने सांजला लय चांगला आहे दणका.
हा?
येळ ना येळ गेलं.
हा.
येळभर घरी न दिव्यानं दळण नीट करी. इथं लावलंय काम आपलं, बसल्या तर निवांत इथं ठेवले त्या भाकरी हे करून ना दिवसा बरोबर आणायला काय होतं सांगा बरं तुम्हाला.
तुला ना? अगं कामानिमित्त गेलतो.
आगान बघा तुमचं बंद करा.
मग ते काम झाले शेवट कसं घेऊन यायचं का नुसतं खायला आणाय गेलतोय?
ती गोळ्या आणाय नव्हत्या का नरड्यावरच्या पहिल्यांदा?
मेडिकलच बंद होतं ग.
बंद बरं, तुम्हाला बघून भिवूनच बंद केला असेल मेडिकल.
अगं आता हे नवगा चालू केलं की मी मेडिकल. आता हे नवगा आले ते मॅडम, आता त्याचा मस्त बाकी गोळी बनवून दे की.
काढान वय.
हा.
चालतंय की द्यायचं काढान बंद.
तर मित्रांनो, <coughs> गावाकडे एक म्हण आहे बरं का, सर्दी झाली घसा बसला ही माशाचं काढून पेलं ना, सर्दी तर 99% गायब होती, पण घसा पण नीट होतो. म्हणून आज जरा आणली चिलापी आपली.
चिलापी आणली या. किती किलो आणली या?
तो किती सांगितली होती?
किलो भर सांगितली होती.
मी ते डबल आणली.
टिबल टिबल नाही ना आणली.
तुला दिसते तेवढी आणली.
मासं पण फ्रेश आहे वय.
नदीचा ताजा मासा आहे बरं का.
पंढरपूरला गेलता?
हा.
बघा, पंढरपूरनं मासं आणलं तर ह्यांनी आज. पंढरपूरला कसं आहे?
मग जायला आणि यायला वेळ लागतोय का नाही सांग बरं.
होय, तेवढं आहे की जायला आणि यायला वेळ लागतोय, टायमिंग जातंय आणि दुसरं काम होतं. एका कामाला नव्हतं गेलं, ह्याच कामाला गेलं नव्हतं, दुसरी पण कामं होती, त्यामुळे वेळ झाला. मला कळतंय समज.
तर जाऊ दे आता, इज्जत धुवून होतंय सगळं. भाजीचा मसाला काय काय रेडी करते ते सगळं तुम्हाला दाखवतो आणि भाजी केलेली पण दाखवतो. आपल्या मुटक्या मसाल्याची कशी माशाची भाजी होती ते पण तुम्ही बघा, आणि त्याची क्वालिटी बी कशी आहे <coughs> ते पण दावतो.
ती बघा.
तर चालू केलंय बघा तेल टाकाय. अगं मूप पिपून तर टाक.
करपलं, धुरळं उठलं.
चूल झाली आता आपली मस्त पाकी. जाळ बी कसा लागलाय बघा. आणि इकडे बी तुम्हाला दिसतंय बघा या वखत लाल भडक ह्यात दोन्ही दोन्ही बाजूने भाजी मस्त बाकी म्हणजे
आवीला ही भाजी काय लय बनवत नाही काय?
<clears throat> चालतंय भाकरीच्या अनुसार.
मकाच्या नाही, त्या बाजरीच्या इथे.
हा, मग त्याला बी काय काला करून खायला लागते का नाही?
बाय त्या तिकडे जाऊन बस जा. त्याच्यात बस, चुलीपासून लांब.
तर लागली बरं का भाजी घ्यायला करून शिना.
स्वच्छ मासं धुवून काढलेत बरं का, एकदम मस्त बाकी. तेल बी ओतले. आता तेव्हा ती खोबरं, लसूण, आल्याची पेस्ट आहे, बाकी काय देखील नाही.
भाजी जरा झणझणीतच बनवते वय.
बर बर, माशाची झणझणीतच पाहिजे. आणि आपला डबा भरून इकडं आहे बघा मुटका मसाला. बुडक्यात आहे की राव, आणि नुसतं म्हणताय काय?
अहो घर घर पाहिजे.
तर जाळ बघा ह्या चुलीला मस्त लागतोय बघा. ह्या चुलीपेक्षा ह्या चुलीला जाळ एकदम ढमक्याबाज लागतोय. चूल आटोप्यात आहे, त्यामुळे जाळ ही मस्त आहे.
ऐकत नाही. ऐकत नाही वा ही चूल. ही चूल कशाची आपली केलेली आहे घरची.
आणि चूल तुम्हाला दिसते ही आपली बनवलेली दगड मांडलेली आहे, तिने लिपले. ही चूल कशी आहे? ही चूल नव्ह बरं का, ही ही चूल.
नाही नाही नाही, ही चूल मुंडकी घेऊन चल ते.
घे की.
बघा हे बघा.
कर, काय तुला बनवायची बनव.
एक दोन तीन एवढ्याचा रस्सा बनवला.
अगं लय झालं पातेले एवढे एवढं आणि त्यात सगळं ती मासं म्हणल्यावर रसा कशाचा बनायचा?
काय ह्या दिसना जरा दाबा.
काय भाजलं की काय बघायचं?
भाजलं चांगलं वा, चांगलं भाजलं का नाही उस? कसं सुटलंय ते? तुम्ही विचारा नाही मला ही काय टाकलं तर.
का माहिती याचा कलर बी बदलला. मी म्हणतो हळदच टाकली.
अहो ही नाही नाही, घरात मी मसाला बनवला होता तुम्ही.
होय, काय काय होतं त्यात?
हा. त्यात आपलं बघा हे होतं आपली ती लवंग, थोडी दालचिनी आणि आपली धन धन वा ध्यानात पण ना बघा. चर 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 तेलात भाजलं, पाटावर घसकटलं.
तर असू दे, हिनं आज माशा करता जरा थोडंसं टेस्ट बाज बनवायचं म्हणून थोडासा मसालाही केलाय. तर असू द्या. आणि आता चाललाय आपला मुटका मसाला.
याची बस का
बास ओ बास बास, लय तिखट झालं म्हणजे काय नाकातनं धारा लागायच्या,
झणझणीत पाहिजे व मासा कसा पाहिजे.
करपाय लागलं राव.
काय राव तुम्ही याद लावू नका मला.
एवढं चाललं आपलं मास. काय बघूनच गर्द अर्ध भरले की आता.
हलवायला सांडस घरात
ताई सांडू सांग आत या आता काय कळणार नाही बरं का. ज्यावेळेस यात पाणी ओतून आपला रसा होईल का नाही त्यावेळेस.
तवा कळणार.
आणि ह्यात करण्याची सिस्टीम दोन आहे त्या. दोन कशा आहेत त्या की पहिल्यांदा अगोदर नुसती भाजी बनवून घेते ती आणि वरनं मासं सोडते ती.
दोन पद्धती आहे त्या करण्याची.
हा, आणि असं पण करते ती की सगळा मसाला रेडी करून त्याच मासं टाकायचं, हलवायचं आणि नंतर पाणी ओतून रसा बनवायचा.
तर बघूया नेमका रस्सा होतोय कसा.
आता होतोय कसा म्हणजे झणझणीतच होणार आहे ना. बरेच दिवस झाले तुम्हाला माशाचं कालवणच करून दाखवलं नव्हतं आपण. काय इकडं बाय माझं कसं चालू आहे गावाकडं असं असतंय, तांब्या नाही, बघूल नाही, पातेल नाही, डायरेक्ट कळशीनच वाता आहे का नाही?
असते दणका गावाकडे.
बास होतोय तेवढा रसा.
आ?
चिक्कार होतोय.
प्याय पुरल का?
पुरतोय.
बघा.
अगं ही शिजली म्हणजे मुंडकी कमी होऊन आत जाते ती अजून.
अयो वास तर सुटलाय अहो.
वास तर एकदम मस्त यायला लागला.
आता बाजरीच्या भाकरी, त्या संग लिंबू, त्या संग कांदा आणि त्या संग आपल्या माशाचा रस्सा कसा लागणार आहे, एकदम जोरातच लागणार आहे होय.
तर आता ह्याला जरा उकळी आली की तुम्हाला ह्याचा कलर दिसतोय कसा आहे आणि कसा नाही ते. आता उकळी येस तर जरा वाट बघूया, कारण का उकळी आली शेवट मासं शिजत नाही तर, आणि सगळे एकजीव झाले शेवट त्याला कट येत नाही. कारण ज्यावेळेस सगळं ती एकजीव व्हावं, उकळी यावं, भेळमिसळ व्हावं तेव्हाच तरी येते. आणि मग तुमच्या कविता ताईच्या भाषेत खारकुटे आताच दिसतीये हाय का?
खारकुटी आताच आली या.
हे धुरामुळे तुम्हाला जाणवतंय बरं का, पण आताच खारकुटी तयार चालू आहे व्हायला.
अहो येतंय का नाही मला करायला सांगा की.
<coughs> अगं मी शिकवलं म्हणून तू करतीय.
आ? ए बायानो खरं बोला, उगा खोटं लबाड बोलू नका तसलं.
तसं नाही बरं का मित्रांनो, हेच असताना नदीच्या कडेचे आहे आणि मासं तर पहिल्यापासून याला एक नंबर बनवाय येते.
नदीच्या कडेची हाय म्हणून मला म्हणतात तुला कड आहे, नदीचं पाणी पिल्ली हाय म्हणून ना मला म्हणतात नदीच्या कडेच्या पुरी करायच्या नाही त्या, कारण की नदीचं पाणी प्यायलेले असते त्या, बोरीला बोर आणल्याशिवाय सोडत नाही त्या. असं असतं का सांगा बरं? आ
आता बोरीचा दिवस संपले घेऊ, आता कधी बोर लागायची.
आला कट तुमच्या संग बोलत बोलत.
तर हे बघा खारकुटी यायला चालीच तयार, उकळी अजून फुटायची आहे बरं का, तर सगळंच खारकुटी आली. आणि आपण नवीन चूल आणलेली कसा जाळ आहे नात खोळा, आणि पलीकडे बी जाळ दिसतोय बरं का. ते बघा दोन्ही कुठे जाळ चालू, तिकडे तवा पिवा काय तर ठेवायचं नाही होय. भाकरी बी झाली असते की अगं.
<laughs> दाजीचं काढान पेस तर काय आवाजात बदल होत नाही होय.
कडान पिऊन तरी माझा आवाज नीट व्हावा हेच मला म्हणायचं आहे, कारण माझ्या आवाजाला सारखी तुमची कविता आहे जरा आवाज निबार, आता निबार बी ये ना आणि वरडाय बी ये ना.
झालं की चांगलं.
अहो चांगलं होणारच घे, आपला मसालाच ब्रँड आहे मित्रांनो. तर तुम्ही असं मासं मटण काय बी साध्या भाज्या बनवा, मुटक्या मसाल्यात अशा झणझणीत अशा कलरच्या भाज्या होते त्या. तुम्हाला आता यात कसं दिसतंय कोणाष्ट, पण ही भाजी जी तरी आहे ती काळी दिसते.
काळी काळी मसाला आपला काळा आहे त्यामुळं मस्त काळेच होती हो भाजी.
तुम्हाला आता ह्यात दिसताना कसं दिसतंय माहित नाही, पण आपला मसालाच काळा आहे.
अहो घेऊन खाल्ल्याशिवाय काहीच कळत नाही, बघून काय करायचं आहे, खाल्ल्याशिवाय तुझी चव कळत नाही व.
<coughs> तर जाऊ द्या मित्रांनो, आता 5 मिनिटात आपलं मासं तयार होते. तर की बघा इकडं.
सैना बसली या.
हा, टायमिंग होऊन गेलंय हो जेवायचं, कारण मला यायला लेट, मी लय लेट आलोय, त्यामुळं टायमिंग झालेलं आहे.
झालेला आहे.
आता झाले झाले, पहिले जेवाय वाढ, मी बी आणि आम्ही सगळीच, कारण माझ्या जोडीला आता दादू आहे. होय दादू, <coughs> खोकला सर्दी झाली का? हा दादू वर मान बी करणं.
दादा अंग असं.
सांगितलं, उत्तर भेटलं.
सांगितलं, उत्तर भेटलं. बासून ना तेवढी भाजी होय, भाजी तेवढी बासून ना.
बोलून नाही. चिकार.
ज्योतीला द्यावं लागल, भाऊजीला द्यावं लागल.
मग अजून दोन तांबी होत.
<laughs> पोरगी आहे, मम्मीला द्यायचं होय म्हणती. <laughs> तर फुटला उकळ. बहिणीनं तुमच्या संग बोलत बोलत बघा झाली आपली भाजी रेडी. तर असं आज बनवलं ते मास संध्याकाळचं.
तुम्हाला कसं वाटलं कसं नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण गावाकडे बनवण्याची पद्धत खरंच वेगळी असते.
उद्या अजून एक स्पेशल बेत निंबार होणार आहे बघा, ती काय आज सांगत नाही तुम्हाला.
कारण तिकडे ठेवलं आहे बघा.
इकडं आता ते जाणार आहे बघा डब्यात पॅकिंग, त्या डब्यात फ्रीज मध्ये त्याचा उद्या बेत करणार रगील पॅकिंग.
हा. तर बोलत बोलत हे बघा मस्तपैकी उकळी आली आणि उकळी यायच्या अगोदरच तरी आली होती. आता कट अजून ह्याच्यापेक्षा एक नंबर येणार आहे, पण आता आम्हाला लागले.